नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? त्याच्यानंतर मग अकरा वाजता ट्रेन होती, तर निघालो आम्ही तिथून दिल्लीला जाण्यासाठी. आमचा प्रवास चालू झाला. त्याच्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी पावणे सात वाजता आहे ना आम्ही पोहोचलो. इथं पोहोचलो तर इथं पोहोचलो तर बघतोय बाहेर असला जोराचा पाऊस चाललेला होता आणि सगळा पाऊसच चालू होता. मग कसं तरी बाहेर आलो स्टेशनच्या, तिथून बाहेर निघालो आणि त्याच्यानंतर मग तिथल्या मेट्रो स्टेशनला गेलो जवळच्या आणि तिथून मग आम्ही गेलो आमच्या घराकडे जाण्यासाठी. तिथून पण आहे ना दोन मेट्रो चेंज करून जावं लागत होतं. तर इशू पण झोपेतूनच उठलेली होती म्हणून तिला काकाला घेतलेलं होतं आणि हर्षू पण माझ्या काकाला होता. तर चाललो होता आम्ही मेट्रो स्टेशनकडं.
तर पिल्लू
नंतर मग इशू म्हणली की मला खाली उतरवा पप्पा, मग उतरवलं फौजींनी आणि मग चाललो खाली पायऱ्यांनी.
कोणता प्लॅटफॉर्म? दोन नंबर होती ना?
तर येऊन पोचलो आम्ही इथं आणि आता मेट्रोची वाट बघतोय. दोन मिनिटासाठी आमची मेट्रो गेली.
हर्षुले इकडे बघत आहे. आपल्याला जायचंय लाईनला इकडं. आता आम्ही चाललोय आता दुसऱ्या मेट्रो स्टेशनला. तर तिथून असं जायचं एक किलोमीटर ब्रिजवरनं चालत. इशू ते पुढे, मी मागटून चालले. पावसाचं वातावरण आहे. इथून आम्हाला आता दुसऱ्या मेट्रो स्टेशनला जायचं. इशू ते पुढे गेलेत, चालले आता पाठीमागटनं. एक दीड किलोमीटर आहे ना, असं चालत जायचं ब्रिजवरून. तर तिथं गेल्यानंतर तिकीट वगैरे काढतो. आज तर पाऊसच चालू आहे बाहेर, उघडतो का नाही काय माहिती. आल्यापासून तर पाऊसच चालू आहे तिथे. नंतर बोलते तुमच्याशी.
तर इथं आम्ही ना तिकीट वगैरे काढलं आणि आता चाललोय आम्ही मेट्रोकडे दुसऱ्या.
गेली का ट्रेन? जाऊ दे, दुसरी येईल ना. है ना हर्षू, दुसरी येईल ना. गेली वाटतं ट्रेन, दुसरी येईल. अश्विन पप्पा पाठीमागे इथून ते येऊन थांबलं. आता इथून जायचंय आम्हाला दुसरीकडच्या मेट्रोला. इथे येते आता ती मेट्रो. आताच गेली आम्ही, वरी चढत होतं ना तेव्हाच गेली ती दुसरी मेट्रो. आता येईल, इथं जायचं. यशोभूमी. हर्षू खायचं का नाही चिरमुरे? त्याला भूक लागली.
हैं?
भूक लागली होती त्याला. येताना चिरमुरे चारले तसले मोठे, नादी लावायला दिलते. म्हणलं आता घरी गेल्यानंतर द्यायचं. इशू कसा झाला प्रवास? पाऊस बघितला का तू?
बघितला की.
कसा होता ग?
लय जीव जीव होती.
हम्म
थोडी थोडी चुपकी यायची.
हम्म बाहेर बघ की, बाहेर बघ की पाऊस. काढ.
हाँ हाँ, काट दे फोन टाइम में।
इथे आता आम्ही येऊन पोहोचलो आमच्या घराच्या खाली आणि फौजी जात होते ते रिक्षाचं भाडं. बाहेर कसा पाऊस चालू आहे बघा. चला तर मग आता वरती जातो आधी घरी. आता तर इथली लाईट पण पूर्ण गेलेली आहे. हर्षू खेळतोय इथं बाहेर. वा कसा जोराचा पाऊस चालू आहे, लयच पाऊस चालू आहे आज तर. कसला पाऊस चालू आहे. हर्षू चल घरात, पाऊस आहे घरात चल, घरात चल, घरात चल, घरात चल, चल. इकडं व्हिडिओ घेते तोपर्यंत हर्ष तर काय मज्जाच. हर्ष लगेच इकडं. लयच पाऊस चालू आहे. बघ आता फौजी गेलेले ते लाईटवाल्याकडं. काहीतरी लाईट चालू झाली तर बरंच आहे. इथलं सगळं सामान आणलेलं ते असंच ठेवलं इथे मी. आणि गॅसवर आहे ना पाणी ठेवले तापायला पातेल्यामध्ये आंघोळीला.
तापलं की आता आंघोळ करून घेते आधी. म्हणजे आंघोळ वगैरे झाली, चहा वगैरे घेतला. आता ना स्वयंपाकाची तयारी. आज पराठे करून पराठे करावे म्हटलं, भाऊजी तिकडे जेवणार आहेत. आता करून घेते पराठे. बटाटे उकडून ठेवलेत मी आणि पीठ भिजवून ठेवले. काय म्हणता? बटाटे उकडलेत, आता ह्याची भाजी करून घेते आणि पीठ भिजवून ठेवले मी पराठे करायला. लाईट तर काय आलीच नाही आहे आणखीन, कधी ते काय माहिती नीट करायला येणार आहे ते. त्याची भाजी एकीकडे करते आणि एकीकडे आता पराठ्याला पण चालू करते. ह्यांना त्यांना पराठ्यासाठी भाजी करून घेतली मी. घरूनच आहे ना कोथिंबीर पण आणली होती मी रानातली, तर लावली होती आत्यांनी कोथिंबीर. मेथीची भाजी, शेपाची भाजी, गावरान कोथिंबीर छान आणलेली आहे, वास सुटलाय. तर ही भाजी झाली, आता करून घेते पराठे.
तर इथे चालू आहे माझं पराठे करायचं. आल्या आल्या म्हणलं होतं बाहेरूनच काहीतरी मागवावं, पण पाऊस चालू आहे, पण त्याच्यामध्ये म्हणलं राहू द्या मग घरीच करते, म्हणून आता इथं पराठेच केलेले आहेत मी. तर फौजींना दिले त्या बटाट्याच्या भाजीसोबतच पराठे आणि मी घेतल्यानंतर मग इशूला आणि मला घेतले टोमॅटो केचप बरोबर ते पराठे. सगळ्यांनी मग छान असं जेवण वगैरे केलं. बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये असं गरम गरम छान वाटतं खायला.
वाजले चार आणि कपडे वगैरे आता धुवून टाकले मी. इथलं धुवून वगैरे घेतलं, तुळशीचं ठेवली, सगळं माती आलती इथं. बाहेर बघा किती पाणी साठलेले, पाऊस झाला आता पण झिम झिम चालू आहे. हर्षू निशू
हाय.
हर्षू आत्ता झोपेतनं उठलाय. मी काही धुत होती तोपर्यंत उठला. ते धुवून घेतलं, आता लावून घेतले. गार हवा चालू झाली. पुढं तर बघा किती पाणी साठलं.
तर गावाकडून येताना ना एवढं सामान आणलं होतं आम्ही. तुरीच्या शेंगा आणि तूप आहे ना प्रतीक्षाने दिलं होतं, त्याचबरोबर बोरं आणि सीताफळ हे पेरू ते ना सगळं घरून आणलं होतं आणि तीळ आहेत ना वहिनीने दिले होते. चला तर मग या व्लॉगचा इथं सेंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.